आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शोभिवंत मत्स्यपालनासाठी जागेची निवड करताना पाण्याची गुणवत्ता व उपलब्धता, हवामान, जैवसुरक्षा, कामगार उपलब्धता महत्त्वाच्या आहेत. shobhiwant masypalan vyvsaay यशस्वी होण्यासाठी योग्य जागेची निवड करणं ही पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. योग्य जागेची निवड केल्यास उत्पादन खर्च कमी होतो, माशांचं आरोग्य टिकून राहतं, व्यवस्थापन योग्य पद्धतीने करता येतं. जलस्रोतांची उपलब्धता. शोभिवंत मत्स्यपालन व्यवसायासाठी पाणी हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. जागेवर स्वच्छ, भरपूर प्रमाणात पाण्याचा पुरवठा असणं आवश्यक आहे. पाण्यात रासायनिक किंवा औद्योगिक प्रदूषण नसावं. तसंच पाण्याचा सामू सहा पूर्णांक पाच ते आठ दरम्यान असावा. माशांची रंगछटा आणि आरोग्य टिकवण्यासाठी विरघळलेल्या ऑक्सिजनचं प्रमाण पाच मिलीग्रॅम लिटरपेक्षा जास्त असावं. विहीर, कूपनलिका यांसारखे पाणी पुरवठ्याचे स्रोत निवड केलेल्या जागेवर उपलब्ध असावेत. जागेचं आकारमान कसं असलं पाहिजे ते पाहूयात. जागेची निवड करताना जमिनीच्या भूमितीचा विचार करावा. सपाट असलेली जमीन निवडल्यास टाक्या बांधण्यासाठी खर्च कमी होतो, तसंच पाण्याचा निचरा सुलभपणे करता येतो. लहान तळी किंवा मातीच्या टाक्या बांधायच्या असतील तर त्या जमिनीत पाणी धारण करण्याची क्षमता असावी, जेणेकरून पाण्याचा अपव्यय टाळता येईल आणि पाण्याची स्थिरता राखता येईल. हवामान कसं असलं पाहिजे ते पाहूयात. हवामानाचा शोभिवंत माशांच्या वाढीवर आणि आरोग्यावर मोठा परिणाम होतो. मध्यम आणि स्थिर हवामान असलेल्या ठिकाणी मत्स्यपालन करणं फायदेशीर ठरतं, कारण शोभिवंत मासे तापमानातील अचानक बदलास अत्यंत संवेदनशील असतात. वीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस दरम्यानचं तापमान बहुतेक प्रजातींसाठी योग्य मानलं जातं, त्यामुळे पाण्याची गुणवत्ता टिकून राहते. वाहतूक आणि बाजारपेठांची उपलब्धता. जागेची निवड करत असताना बाजारपेठ, रस्ते, संपर्क सुविधा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. मत्स्यपालन प्रकल्प मुख्य बाजारपेठेपासून जवळ असावा, ज्यामुळे वाहतूक खर्च कमी होतो, तसंच जिवंत मासे विक्रीसाठी घेऊन जात असताना त्यांच्यावरील ताण कमी राहतो. जागेवर वीज पुरवठा उपलब्ध असणं आवश्यक आहे, कारण ऑक्सिजन पुरवठा करणारी यंत्रणा, पाणी पंप, फिल्ट्रेशन यंत्रणा व प्रकाश व्यवस्था चालवण्यासाठी विजेची आवश्यकता असते. जैवसुरक्षा. प्रकल्प प्रदूषण व औद्योगिक सांडपाण्यापासून दूर असावा. शेत जमिनीवरील रासायनिक खतांच्या किंवा कीटकनाशकांच्या पाण्यातील मिसळण्याचा धोका नसावा. त्याचबरोबर मत्स्यपालन प्रकल्पांपासून काही प्रमाणात दूर अंतरावर असावा, जेणेकरून रोगराईचा प्रसार रोखणं शक्य होतं. जागेवर कुंपण व नियंत्रित प्रवेशद्वार असणं सुरक्षा व जैवसुरक्षा पाळण्यासाठी मदत करतं. कामगारांची उपलब्धता. जागेच्या निवडीत स्थानिक कामगार व आवश्यक वस्तूंची उपलब्धता देखील तपासावी. माशांचं खाद्य, औषधे, पाण्याचे उपचार करणारे रसायन, उपकरणे या वस्तू सहजपणे उपलब्ध होत असतील तर प्रकल्प राबवणे सुलभ होतं. स्थानिक पातळीवर कुशल व अकुशल कामगार सहज उपलब्ध असल्यास रोजच्या कामात सातत्य ठेवता येतं. पर्यावरणीय व कायदेशीर बाबी. जागेची निवड करताना स्थानिक पर्यावरण नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील क्षेत्रात प्रकल्प नसावा. पाण्याचा वापर, सांडपाण्याचे व्यवस्थापन व प्रदूषण नियंत्रणासाठी आवश्यक परवानग्या तपासून घ्याव्यात. अशा शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.